वरदेव जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम Ram.
Hey guys, welcome back to channel. और आज है VLOG NO 3 और आज का व्लॉग बड़ा खास है क्योंकि ये पूरा व्लॉग जो है वो थोड़ा सा एकदम स्पिरिचुअल वाला व्लॉग है. तो आज हम जा रहे हैं लोणंद, जो कि हम अभी कोशिश कर रहे हैं पिछले साल से कि हर साल जाए और श्री ज्ञानेश्वर महाराज जी की पालकी के दर्शन की जाए. तो अभी होल फैमिली रेडी हो चुकी है. तो आज दिखाते हैं आपको पूरा महाराष्ट्र में कैसा अभी ये माहौल हो चुका है पिछले 8-10 दिनों से.
तर फ्रेंड,
और चलो मिलते हैं अभी अगले.
तर आता आम्ही ओमकार हार्डवेअर मध्ये आलो आहे, माझं दुकान आहे. तर फ्रेंड्स, काका काका करतो शूटिंग आणि पाठीमागं खुशी बघा काय करते.
खुशी खुशी. तर मित्रांनो, खुशी कॅमेराला लाजते आणि स्पेसिफिकली हिची इच्छा होती की आजचा व्हिडिओ जो आहे तो आपण मराठीमध्ये बनवूया आणि म्हणूनच हा व्हिडिओ आपण मराठीत बनतोय. मागे आई बसलेली आहे मस्तपैकी नटून तटून.
आणि आमचे पप्पा <laughs> काय राजा.
आवडता येते दादाश्री आमचे
मी आलो आहे कुठे रे काका?
पाचगणी.
पाचगणीत. मला आठवतच नाही कुठं आले होते हे नाव नाही माहित.
मित्रांनो, आता आपण पाचगणीच्या चौकामध्ये आलेलो आहे आणि आता इथं थोडेसे चणे शेंगदाणे घेऊन आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया.
कॅडबरी.
तो मित्रांनो, आता आपण आलेलो आहे वाई स्टेशन समोर आणि स्टेशन समोर वाईच्या येवले बेस्ट वडापाव मिळतो आणि जर्नी कोणतीही असो वडापाव खाणं जरुरी आहे, आहे का नाही बरी? आणि म्हणूनच आता दादा वडापाव आणायला गेलेला आहे आणि वडापाव आता सध्या भूक नाही लागली, पण आपण आपला स्टोरेज म्हणून आपला वडापाव ठेवणार आहे आणि नंतर आपण खाणार आहे. तुला काय बोलायचं आहे का?
तर फ्रेंड्स, आता मला भूक लागली, पेट पूजा करायला हवे म्हणून मी पप्पांना पाठवलं वडापाव वडापाव वडापाव.
तुला भूक लागली? वडापाव वडापाव. तर गाईज, तुम्ही कधी वाईला किंवा महाबळेश्वरला आला तर हा स्टेशन समोर जसा येवले वडापाव आहे ना, तो नक्की खाऊन बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. तर मित्रांनो, वडापाव, कांदा भजी आणि भेळ असं एकंदरीत सगळा नाश्ता आलेला आहे. गाइस, अभी हम लोणंद में पहुंचे हैं. तो बेसिकली मोटा मोटी आपको मैं बताता हूँ कि दो पालकी निकलती है, एक देहू से संत श्री तुकाराम महाराज की और आळंदी से संत श्री ज्ञानेश्वर महाराज की. ये सब अभी तो यहाँ से सारी फीमेल्स के लिए लाइन लगी है, लेकिन भक्ति भक्ति हमारे साथ आ रही है आगे मेल वाली लाइन में. तो यहाँ पे काफ़ी अच्छा नियोजन करा है पुलिस प्रशासन की तरफ से. तो आगे देखते हैं कैसा कैसा है ये करके. चल. बोल, काय बोलायचं?
मी काय बोलू, तू बोल की.
तर गाईज, आता आम्ही सध्या त्यांच्या चप्पल्स वगैरे घेतलेले आहेत आणि आता आम्ही जातोय, अरे पप्पांची चप्पल घे. आता आम्ही जातोय त्या दुसऱ्या सगळ्यांकडं, त्यांना पुढे आम्ही शोधतो, नाही तर या ह्याच्यामध्ये हरवून जातील त्या, त्याच्यामुळे पुढे जाऊन त्यांना आता परत शोधावं लागेल. तर चला, स्टे कनेक्टेड विथ.
तर फ्रेंड्स, आता मी बोलत आहे.
चप्पल टाकी पप्पांची. गाईज, आता ही लोक सापडले तिथे पालखीपाशी. आता यांना परत रिटर्न चप्पल दिली आणि आता टुवर्ड्स आता आपण पुढे जाऊया.
या रथामध्ये माऊलींच्या पादुका ठेवल्या जातात आणि त्या आळंदी ते पंढरपूर असा प्रवास करतात.
तर गाईज, आता बऱ्यापैकी दर्शन घेऊन आलो आता मी इथून. खूप मोठी लाईन होती आणि तिथून पुढे आता हम सब लोग वहाँ से आगे और
पुंडलिका वरदेव श्री ज्ञानदेव पंढरीनाथ
भगवान की जय,
गोपाल कृष्ण
महाराज की जय,
माऊली ज्ञानेश्वर
महाराज की जय,
अवधूत चिंतन श्री गुरुदेव
गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त.
हरि जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी.